नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एकदम खास आणि खास व्हिडिओ दावतो. या बघा, या अमेझॉनची माणसं सुद्धा बाबा फोर व्हीलर गाडी हिंडवायला लागली ती. हा अमेझॉन हो का? काय काय आले म्हणजे मोठं मोठं आयटम तुमच्याकडे आहेत म्हणा की, हाय का नाही?
हां हां
हम्म? जरा काय झालंय मित्रांनो, आपण आहे ना आता वेबसिरीज चालू करतोय ना, त्याच्यामुळे थोडंसं सामान मागवलं होतं. म्हणताल गाडी आली मोठी, पण काय लय मोठं आहे का काय काय, पण असं काही नाही विषय. ही एक आहे का?
हां
बर, काय असेल हे तुम्हाला सगळं फोडून धावतो. ही एक.
दोन आहेत. हां
मग त्यांनी चेअर बी पाठवलं,
हा एकत्र झाला असतं सगळं.
मग ह्याच्यात अं, बाकीचं भरलेलं दिसतंय.
ह्यात तुम्हाला सांगतो काय काय
आणि हे काय काय दावावर?
एक हजार एकोणपन्नास आहे ना, त्यात ट्रायपॉड आणि पंधराशे पंच्याण्णव आहे ना, त्यात अं, तीन वस्तू आहेत.
हां हां म्हणजे मला हां
हां
काय मागावलं, धावतो फोडून धावतो सगळं तुम्हाला. एक मिनिट आता.
सव्वीसशे चव्वेचाळीस
हाय हे अमेझॉनवरून आले, ह्याच्या आतमध्ये काय आहे तुम्हाला बी बघायचंय. आणि हे दोस्त कुठले आहेत, तुम्ही कुठले?
वालचंद.
वालचंदनगरचे आहेत का?
हां
बरं बरं. सोमवारी म्हणली होती ती येईल, त्याच्यावर दावत होतं, मी बघितलं नाही तुमचं.
त्याच्या आधीच येतं एक दोन दिवस येतात ते, एक्सेप्टेड तारीख पुढची देतात. जरी ट्रान्सपोर्टमध्ये काय उशीर झाला तर कस्टमरचं प्रॉमिस डेटच्या आधी भेटावं म्हणून.
असं आहे का? असं आहे का?
हां.
बर बर. हे दोस्त वालचंदनगरचं आहे मित्रांनो. असं ते डिलिव्हरी फास्ट या बॅ फास्ट गेल्या वेळेस आहे ना, ह्यातलीच वस्तू होती, पडदा होता, मग चेंज केला, क- क- येतच नव्हती, कॅन्सलच करून जायची.
हां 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 हो
लका या म्हणतोय, लका कमाल झाली.
हम्म.
पत्ता इथला दिलता, मी म्हणलं लका तिकडे ये तू.
ते आउटसाईडला असल्यामुळे जरा थोडे करतात.
हा, पण कटाळा केला.
हां हां
आता म्हणलं आता बघू एवढी बार टाकून, नाही तर मग फ्लिपकार्टवरनं मागवायचं. पण आलं तुम्ही मला वाटतं समजच देतात चल दो हेवी मटेरियल.
सगळं हेवी, सगळं हेवी मोठं मोठं सगळं.
मग तुमच्याकडे गाडी म्हणायचं फोर व्हीलर बघा आहे.
हम्म.
हा, मोठं मोठं फॅन हे सुद्धा मागवते तितकी राव लोक, काय बी मागवते, साड्या कोणी काय कोणी काय.
फॅन हे सगळं, कूलर, ए सी वगैरे सगळे.
हे काय ह्याच्यात काय आहे, काय नाही असेल कुणाचं काय कुणाचं काय. आता ह्या कुठलं किती महागायचं हे तुम्हाला त्याच्यात दावतंय समजा, पण अं, नाही काय एवढा विषय.
हो सगळं.
आणि हे माझं काही लय महागायचं नाही मित्रांनो. जा. ओके, या या. असं नाही ते गेलं नाही नाही घेत चल आतमध्ये मला.
अयो कसलं तुम्ही यावा.
वा, वा, कसलं आहे हो तुम्ही. चला हे फोडायचं उच.
काय हलकच आहे ना काही.
अगं हलकच आहे, हलकच.
मला ती उलट जरा जड आहे मग म्हणा गेलं.
हे जड आहे, हा हे जड आहे जरा. ह्याच्यात तीन वस्तू आहेत. माणसं बिनसं आल्यावर अन्याला का बाहेर निघत. तुला दिलं घडीवर चालू करून लॅपटॉप केलं की तू, हा तुला बाहेरच निघायचं, तुझं
कोण आणतो?
अयो आणल्या लय मोठं गिफ्ट दिले कुठे
तुला बहानच राही नाही.
दे मी
मला एक जणांनी गिफ्ट पाठवले.
आणि तुम्ही तर मला अमेझॉन वरनं मागवले.
हा मग तीच घे मग.
तुम्ही पैसे दिलेत ना, मग तुम्ही काय म्हणता मागे?
काय थांबा.
लय मोठा बॉक्स दिलाय बाबा, एवढी एवढीच सामान आहे.
असलं स्टँड तर
ते रिंग लाईट यायचं नाही काय म्हणतो तुम्ही म्हणचाल हे तर टेंडांचा ढीग लागलाय तरी पप्पाने टेंडच मागवली होय.
असलं स्टँड होतं की आपलं
आणि हा थांब एक एक होऊन दे.
अहो तुम्ही स्टँडच तरी मागवताय, परत ते कुठं गेलं तसलं ते मुलट गोल असलं चिमट कशाला आता
ते चिमट ते ठेव. हा चिमट आहे ते
आधी असते ते कपडे लावले
कपड्याला नाही नीट काढ.
लाईटी नाही, ती रिंग लाईटला पण असतात ना स्टँड.
आधी आधी पण आपल्याकडे ते आहे त्यातलं ते आहे त्यातलं थोडं हलकं दिसतं त्याच्यापेक्षा.
तसंच आहे बाबा. हे पण
ते काय लागलं
आता ह्यातलं थांब, ही स्टँड ह्याच्यात काय काय आले दाव, ही तर नीट दाव की नाही. ही बॉक्स झाला ह्याचा काय अजून दोन पाईप आहेत त्याचं धावतो. ही एक बॉक्स आहे ह्याच्यात थांब, ह्यात काय आहे ती धावतो.
मला कळलं ती कशाच या.
हे एक आलंय.
हा ही एक आलं, ही काय आहे धावतो. ह्या बॉक्सात एवढंच निघलं, मोकळा झाला. खाली जाऊ की नाही जरा व्यवस्थित.
पहिल्यांदा मला टीव्हीच वाटला.
हम्म. आणि ही तुम्ही काय हो का पावती सुद्धा दिले.
आणि टीव्हीत बोलला तू तू बाजू लाव.
थांब, ही बसलंय आम्हाला, हे कितीला बसले? सहाशे ना
तुम्हाला वाचायला येते का? द्या मी वाचते.
आणि इकडे दे
सहाशे काहीतरी एकोणपन्नास का काय काय आहे. तुम्ही म्हणता ही काय साडी का काय?
मम्मीला साडी,
हम्म? साडी नाही,
मम्मीला आगाव घालू शकते काय काय
ही कापड आहे बघा काळ.
ग्रीन स्क्रीन तसली होते की आपल्यात पण ते फाडले कुत्र्याने का नाही.
तसं म्हणा गेलं तर आगाव इतकं पण नाही.
फाडलेला का कुत्र्यांनी पहिले मी केलं ते सहाशे रुपये बसले. थांब हे हो का, ही थांब एक मिनिट, ह्या साईडने अशी आहे हिरवी, हं? आणि इकडं असं कर, इकडं तर हा टाकतो, ह्या साईडने ब्लॅक आहे.
माझा एक फोटो टाका. तसं नाही म्हणत, माझा एक फोटो काढा.
हे जरा मागल्या पेक्षा मागल्या वेळच्या पेक्षा थोडी भारी आहे.
आणि हो का ही ह्या स्टँड बरोबर ह्या दोन पाईप आलेत. हा
मी म्हणत होते माझा एक फोटो काढा आणि तिथं पाठीमागं बुर्ज खलिफा लावा.
थांब, ह्यांनी अशी आयडिया केली, ही तर मी बी बनवलं असतं की मग.
काय पप्पा
चिमट दोन झालेत खरं,
हा
चार चिमट म्हणली होती बाबा. ही पडेल जाऊ, ती ग्रीन स्क्रीन टाकली या, पण त्या ग्रीन स्क्रीनने विषय असा होतोय की पाहिजे तेवढं कटिंग व्हाय नाही. लक्षात आलं का तुमच्या?
मग त्याच्या मागे ही टाकायची का?
हम्म?
त्या मागे ही टाकायची का?
हम्म, हम्म.
मग त्याला एवढा खर्च करून काय फायदा झाला?
कटिंग म्हणजे
त्याच्या मागे ना इथं जरी हे बसवलं ना तरी जमतंय. ते चिमट दे एखादं. नाही नाही हिला असं डायरेक्ट
मग तुटलं बिटल्यानंतर आपल्याला दिलं असेल ते.
ही तात्पुरतं लाव.
हा, असं.
ही कशासाठी माहिती का, लक्षात आलं का?
खाली पण असतं की असं असं.
तिची ग्रीन आपल्याला थंबनेल फोटो जे आपण लावतो, म्हणजे असा फोटो काढला आपण समजा एखाद्याचा हित, आणि ते पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे का नाही ते कटिंग करण्यासाठी मस्त मी हे टाकलं होती हिरवी ह्या साईडला इकडं. पण विषय असा झाला की त्याच्यातनं ते जुरमाया झाल्या झाल्या असल्यामुळे कट व्हायना वर गेले.
लय वरती करतोय बा. हे असं कमी वाटतंय.
पार्टी हा हा आपण
ओ ए हॅलो,
बस झालं. हा सरळ कर फक्त, ते झाला विषय. ह्याच्यात काय तुम्हाला जाऊ ह्यात एक स्टँड आहे तरी
त्या त्याचं चालू वाटतं.
आईला लाईट त्यांनी काय झालं तर माझ्याकडून चुकून चौदा इंच करायचं होतं, पण विषय असा झाला की आता लाईट आली बारकी.
छोटी लाईट. अयो मोठी पाहिजे होती थोडीशी.
अरे
असं इन्स्टाला व्हिडिओ काढाय भारी वाटले असते.
हा मग ही
हे ह्याचं पडलंय वाटतं.
दहा इंच आले राव लाईट. कुठलं कितीला बसलं?
पप्पा त्याला पण बोर्ड जवळ न्यावं लागेल. त्याची पिन हवा ह्याची का युएसबी
यू एस बी बी मग हे कशावर चालवायचं
मग काय तेच की चार्जर कुठे गेला मग?
दाय
एवढं?
थांबा की मला बरं दाखवू दे की ह्यांना. लगा कलर चेंज होत त्याचं, कलर चेंज होत.
हम्म हम्म व्हाईट पांढरा. म्हणजे ही ना समजा आता ही तर मोबाईल लावू शकतोय आपण धरणी नाही.
थांबा लावून दाखव.
हं का नाही पडत तरी मोठी रिंग एवढी पाहिजे होती चोवीस इंची, पण त्यांनी आता काय झालं दहा इंच माझ्याकडून सिलेक्ट झालं.
रिटर्न की करा.
नाही नाही आपण नुसती परत रिंग बी मागवू शकतो नुसती एवढी. आलं का लक्षात?
हम्म.
थांबा
हे चेहरा क्लिअर दिसायसाठी तर
थांब नाही
थांबके,
तशी बारकी बी बारी बरी.
एक मिनिट.
ही काय क्लिअरच चमकते, म्हणजे उजेड हाय म्हणायचं तर ह्या फोनला क्वालिटी नाही. ठीक आहे दिसतंय. किती आयटम झालं आपलं? एक दोन तिसरा. हा ते स्टँड एक त्याचं चार आयटम, चार आयटम.
काय काय
ही वाहिले
ते होय त्या ह्याला आपल्याला लावाय ह्याचं मॉडल्या बिडल्या स्टँड.
ही ब्लॉगिंग करायला शूटिंग ही असं ते म्हणजे नेमकं काय सांगतोय जाऊतोय थांबा. कसलं वास येतोय फुगा. नाही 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 खिडक्या उघड कडे
मला वाटलं फुगाच्या म्हणजे फुगाचा आला नाही.
फुग्या का तुझं वास येतोय.
अरे हे मजबूत दिलंय बरं का तसं.
कशाच ही आता गळ्यात गा- कुठे लावायचं ही?
आता हे असं घालायचंय गळ्यात.
घातलंय मी.
हा घातली.
आणि काय करायचं?
कसं घालायचं बघितलं, इकडून घातलं इकडून घातलं, तेवढी बसावलं जसं होतं. असं चालतं चालतं दाखवायचं म्हणजे
सायकल व्लॉगिंग करताना किंवा गाडी चालवताना सांगती र किंवा गाडीवर ह्याच्यावर.
मग आपण थोडीच करणार नाही असं. असं तोंडावर येईन हे सगळं. तुम्हाला पप्पा हितच येईन की तुम्ही घातले होतं.
ते बेल्ट सिस्टीम असं आहे बरोबर.
ते कुठे पण कुठे गेला?
चल थांब आडवं. हम्म. हे उभं बी लावू शकते.
आपल्याला असं दाखवायचं म्हणजे असं पायथा पायथा आपण असं दाखवू शकतो, असं पुढचं असं दाखवू.
हम्म. ही सारखी असं.
ते आपण व्हिडिओ बघतो ना तेव्हा अशी लावत असते का ना,
हम्म.
हा ती पायाचा सीन घेताना असं.
आणि अशी करत असते ना, हितनं बघत असते ना सगळं.
बसते की मला
कसलं वाटतं पण जड जड आहे थोडंसं.
असं काय जड आहे? हा एवढं जड वाटतंय.
असेल सहाशे ग्राम असेल, पाच सहाशे.
हम्म. ही सांगतो तुम्हाला आता ही कितीला बसलं मला तीनशे एकोणपन्नास रुपयाला ही बसलं, नाही एकोणसत्तर रुपये तीनशे ही. परत ही मला सहाशे रुपयाला बसलं, सहाशे बी नाही पाचशे नव्वदच. ही कापड सहाशे नव्वद ही. आणि ही बसलं मला स्टँड, ही स्टँड असं उंच ते बटनासहित सगळं. ही मला वाटतं एकत्रच मी सगळं केलं होतं. सगळं अडीच हजाराचं ही टोटल वस्तू, एक दोन तीन आणि त्याचं आतलं स्टँड, चार वस्तू एकंदरीत अडीच हजाराला बसल्या. आता तुम्ही म्हणचाल का दादा ही कशाला तू असलं सॉंग करतोय, पण अडीच हजार रुपये जाऊ द्या होय, पण ही लागतंय मला कसं फोटो वगैरे काढायसाठी ना.
हम्म.
हे आता स्टुडिओच बनवलंय म्हणल्यावर मग स्टँड ही कसं आहे अशा गोष्टी लागते त्याचो मत मत असं आहे ना. नाही तुम्ही म्हण
मजा आ गई क्या? बघ मी कसली भारी मेहंदी काढली.
हम्म. तुम्ही म्हणचाल नाही तर ही कशासाठी एवढं कशासाठी, पण कसं आहे ही वस्तू किती गरजेचं आहे ही अन्याला माहिती होय अन्या का नाही?
हम्म.
फिट बसतंय का मला हे नाही काय अडचण. ह्याला कॅमेरा सुद्धा बसतोय बरं का, सगळ्यात महत्वाचा विषय. थोडंफार हलतंय, एक मिनिट, ह्योच फोन डायरेक्ट लावून बघतो हलतंय का काय, चेक करतो. हम्म, चालूच आहे आता. आता ही माझ्या कमराला मी सेट केलेलं आहे फक्त आहे ना. आता कसं आहे हे गोल येडा घालून येतो म्हणजे लय हलतंय का काय, फिटिंग अजून थोडं केलेलं नाही बरं का, पण एक येडा घालून येतो की नेमकं आता हे स्टँडला लावलेलं आहे सध्याला. आता मी सेट केलेलं आहे आणि एक गोल येडा घालतो बोलत बोलत हो का. दोन्ही माझं हात तर मोकळे, दोन्ही मोकळे आहेत हात, लक्षात आलं का? मी आता नुसतं चालायचं सहज ही गळ्यात घालून म्हणजे जे ब्लॉगला सारखे हातात धरावं लागतं का नाही, समजा कोणी काय बी म्हणेन काय गळ्यात पटा बिटा घातलाय का काय, पण समजा पुढं पुढचं काय आपल्याला गोष्टी दावायच्या तिथं मग ही समजा आपण डायरेक्ट घालून असं फिरलं गोली अड्याव असं थोडंफार हलतंय मला वाटतं, थोडं आवळावं लागेल, बघावं लागेल. हलू नाही म्हणून त्याला काय जुगाड करता येईल का काय, करू प्रयत्न, पण सध्याला असं चाललंय बघा. आता आलो घरात, देवघर इथं असं गोल याडा घालून आता जायचं असं आहे. मग वेबसिरीजच्या वेळेस आहे ना ही जी कॅमेरामॅन आहे का नाही आपलं हा त्यातलं डबल डबल नाही, एकदा मोबाईल त्याच्या गळ्यात असा लावून दिला, कॅमेरा सुद्धा ह्याच्यावर बसतोय बरं का, असं आहे. गोल याडा घातला आता शूटिंगच्या वेळेस कॅमेरामॅनच्या हातात दुसरा कॅमेरा असला, समजा एखादा सीन मिस झाला तर ही मोबाईल दिला टाकून किंवा एखादा कॅमेरा चालू करून शूटिंग टाकून दिलं तर ह्याच्यात सुद्धा शूट शूट होऊ शकतं. असं काय मी मिस अंडरस्टँडिंग काय म्हणतात ना त्याला, तशा गोष्टी जी काही घडते ते ते ती पुन्हा पुन्हा समजा आलं का लक्षात असं आहे. आता घरात आलो मस्त मध्ये गळ्यातच अडकावलेलं आहे, मी हात काय लावलेलं नाहीत, माझं दोन्ही हात मोकळे दिसतोय का, कसं दिसतंय? ओके
ठीक आहे.
मला दाखवा की.
काय दाखवू काय माहिती, तो दिसले की नाही तर मला हे दिसत नाही, पोटाला टाकले ना.
हाय, कोण तुम्हाला दिसली तुम्हाला सांग.
थांब, काढला आता. हं, धर धर आता. चला, ह्या गोष्टीवर हे व्हिडिओ मित्रमैत्रिणींनो इथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं त्या तुमचं सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे आणि कामाच्याच गोष्टी मागवल्यात, असं काय फालतू वायपाट पैसे काही घालवलेलं नाही तर नाही तर तुम्ही काय ही पडदा लागतोयच मला.
हे कसलं क्यू आर कोड आहे?
ह्याचा एक मी एडिटिंग मध्ये व्हिडिओ बनवून दाखवतो तुम्हाला एक गंमत काय आहे नेमकी भानगड ही काय आहे. चला एक उद्याच्याला व्हिडिओ ह्याचा बनवून पाठवतो स्पेशल तुम्हाला.
हा, माझ्या मा पाठीमाग बुर्ज खलिफाला फोटो
बरं नेहमीच हा तुम्ही माणसाला यायला खरंच रवी दादा इकडं करा नाही फंड ते.
आणलं नाही क्यू आर कोड आहे भारत सरकारच्या ह्याच्यासाठी.
अरे पण मी आणलंय तिला का
आणलंय का तुम्ही?
बरं थांबा आता, का नको हे करू, असू द्या. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं काय म्हणणं असेल तर टाका कमेंट बॉक्समध्ये. लवकरच वेबसिरीज चालू होणार आहे. आपलं एक लाख झालं ते मित्रांनो, आता थोडं कमी तो नाही अजून पन्नास साठ कमी येतं म्हणायचं, शंभर कमी येतं.
जा. थांबा.
करा की हो, किती कमी येतं
हो का?
ह्याच्यावर
हो का? नव्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव,
म्हणजे अजून एकशे दोन कमी इथं.
एकशे दोन कमी येतं फक्त अजून सबस्क्राईब.
लॅपटॉपवर आला.
हो दावणीने परत एकदा हो का, नव्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव,
थांबा बाबा, आपलं गणित चुकतंय काय?
नव्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव बरोबर आहे. एकशे दोनच कमी
बरोबर आहे की नाही? नाही
हा हा
फक्त वा, एकशे दोनच कमी. सबस्क्राईब करा मित्र मैत्रिणींनो, असं द्यावं हो का. कसं आहे आता तुम्ही म्हणताल दादा
एक शॉर्ट टाकला तरी ह्याच्या मग शॉर्ट नाही.
नाही शॉर्टपशी नाही काय, पण करावं सबस्क्राईब असं द्यावं, गरीबाला करावं. काय सांगायचं तुम्हाला, लय व मेहनत घेते. गेली पाच वर्ष झालं नाही, चार वर्ष झालं माझ्या ह्या Ravi Shinde चॅनलला अजून व माझं सबस्क्राईब नाही. वेब सिरीजला केलं की तुम्हाला खरं त्याचला एक चाळीसच्या पुढे गेलं पंचेचाळीस, पण ह्याला बी करा म्हणजे हो का, इथं तीन बटणं बसतील,
आमचं स्वप्न आहे हो.
स्वप्न आहे व तीन बटणं घ्यायच्यात. मी दोन मागवलीच नाहीत, माझ्या डोक्यातच होतं तीन बटणं संगच मागवायचे, हे का नाही असं हाय.
हम्म
काय केलं नाही ते, काय फाडलं का?
काय नाही
चला तर मम्मी आल्यावर लय खवळ झाली. मम्मी म्हणेन हे काय सॉंग केलंय,
बाई, कसला पसारा केलाय आधी म्हणे म्हणून.
नाही राडा होईल तर तुला सेवा पाहिजे राडा.
म्हणजे हे काढून ठेवतो. चला ओके, बाय बाय, भेटूया.